नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील विशेष बातमी. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील श्री सद्गुरू सदानंद बाबा महाराज समाधी मंदिर येथे श्री रामकथा व कीर्तन महोत्सव चालू असलेल्या ठिकाणी ऐकण्यासाठी गेलेल्या एकोणसत्तर वयवर्ष असलेल्या उमरी येथील प्रसिद्ध व्यापारी विठ्ठल किशनराव मुक्कावार यांना तू इथे का आलास म्हणून उमरी येथील पत्रकार, तालुका प्रतिनिधी व त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती त्यांना लाथाबुक्क्याने मारून जखमी केले व त्यांचा हात फ्रॅक्चर केल्याप्रकरणी या संदर्भात उमरी तालुक्यातील सर्व पत्रकारांना बोलवून पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आपले मत मांडत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. काय नाव आपलं?
सदान माझं नाव विठ्ठल किशनराव मुक्कावार, उमरी,
राहणार तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
हो.
आज आपण उमरी पोलीस स्टेशनला काय संदर्भात आले आपण पुणे?
मी रामकथा ऐकू लागतो. सदानंद सदाबाबा महाराज संस्थानची रामकथा चालू होती सार्वजनिक. तिथं मी बाहेर बसलो. बाहेर बसल्यानं प्रसाद नरेंद्र येर्रावार यांनी आले, इथं का बसला, तुला कोण बोलिलंय असं म्हणले. तेवढ्यात अनिल दर्डा आला, उमरीचे प्रतिष्ठित व्यापारी आहेत. त्यांनी मला म्हणलं, बाबा अंदर जाके बैठो, बाहेर क्यों बैठे. त्याचे वडील आले नरेंद्र येर्रावार,
प्रसाद
प्रसाद येर्रावारचे वडील नरेंद्र येर्रावार आले, माझा कुर्ता धरून मला मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली.
कथा उमरी वासियाची कथा आहे. सर्वांची गावामधले देणग्या देऊन कथा चालू केलेली आहे त्याच्यामध्ये, आणि सार्वजनिक अनाउन्समेंट केले, कथेला सर्वजण या, कथेला सर्वजण या अनाउन्समेंट केल्याच्या नंतरच कथा ऐकायला गेलेली आहे. कथा कोणी ऐकायला कोणी रिकामं नव्हतं ना काही नव्हतं. कथा त्यांनी अनाउन्समेंट केले सार्वजनिक, तुम्ही या कथा ऐका म्हणून अनाउन्समेंट केल्यामुळे कथा ऐकण्यासाठी गेलो. हे उमरी महाराष्ट्राचं बिहार करायचा प्रयत्न करायला तिथं आम्ही इथं चालू देणार नाही बिहार इथं करण्यासाठी. पत्रकार असलं म्हणून काय झालं का? पत्रकाराची काही बी काही भाषा चालते का? काय बी करता येते का तसं काही? हे अराजकता जास्ती झाली अशी उमरीमध्ये. याच्या पहिले मी सकाळी एखादा एफ आर फाडलेला सकाळचा माजी नगरसेवक गजानन श्रीरामाचा. पत्रकारांना कोणी कोणी पाठीशी टाकू नये.
तो बाजूला बसले, मी बसलो होतो आधीच. हे पुन्हा आप्पा आले. आप्पा आल्यानं तिथं बसले, बसाल ते आप्पा आमच्या बाजूला होते थोडं. तर आल्याच्या नंतर तिकून आले, दरडा आले, आप्पा तुम्हाला इथं बसाय सोपते का, थोडं मध्ये बसा म्हणले. मग आप्पाचा हात उठवाय गेले, ते आप्पा मध्ये जाय गेले. येरावारचा मुलगा आला पत्रकार, हा विठ्ठल आप्पा मुक्कावा, विठ्ठल किशन मुक्कावा हे चालले होते. मग आला मुलगा की तू येईन तर मध्ये गेले तर आम्ही बाहेर जाता कसं मध्ये जाऊ देत आम्ही. त्यांना धरला गेला की बाप बी पळत आला. हे लाता बुक्या खाऊन खाली पडलंय का काय का लात लागली काय पायावर सोडवायला गेला कोणी सोडू द्या झाले, कोणी आलं तर खबरदार खपून टाकतो म्हणून लागला. आता आता आचारसंहिता हे ऐकवायला माझ्या कानावर येतं. आता आचारसंहिता नाही तर तुला आजच खपीत होतो म्हणला. आचारसंहिता दिसणार तू दिसणार म्हणून या वाक्य त्याने केली. तिघ जण होते. हा, दोन मुलं आणि वडील.
दोन मुलं एक
अरविंद महाराज होते का त्याच्या?
अरुण महाराज नव्हते, ते स्टेजवर होते आणि त्यानं घरी गोंधळ घातला.
मी धोंडो नरसिंग पेन्नेवार, राहणार सदानंद बाबा महाराज मंदिरच्या बाजूला माझं घर आहे. आज आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून त्या बाबा महाराज महाराजाचे आम्ही बाबा महाराजाचे आम्हाला आम्ही भक्त आहात. आज दहा ते पंधरा वर्षापासून अरविंद महाराज हे आम्हाला दर्शनाला येऊ देत नाही. आम्ही बरेच जागी आम्ही तुमच्यासारख्या पत्रकाराला बरेच वेळेस सांगितल्या, तरी पण कोणाला काही झालं नाही. तरी पण आता बी तेच परिस्थिती आहे. त्यामुळे आज या सावकारला त्रास झाला, विठ्ठलप्पा मुकावरला. हा, आणि त्यांना म्हणतात की प्रत्येक वेळेस मी माझी मालकीची जागा आहे आणि देव माझा आहे असं म्हणतात.
हम्म
म्हणजे त्यांनी स्वतः तिथं मंदिर बांधून काढले असं आहे.
बोलू की त्याला बोल.
स्वतः मंदिर बांधून काढलं.
निधी निधीवर आहे, निधीवर आहे.
स्वतः मी दिलेला आहे देणगी.
नाही
त्यांनी स्वतः म्हणतात माझ्या मालकीची जागा आहे, माझा देव आहे, माझा अधिकार चालते, तू दर्शनाला यायचं नाही. आज आम्हाला दहा ते पंधरा वर्षापासून या गोष्टीचा त्रास होते, तर त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी व्हावं, याच्यासाठी न्याय भेटावा.
बोलू की त्याला.
आज आमच्या गल्लीवाले पूर्ण परेशान आहात.
सुरू झाली.
नाव सांगा आपलं पूर्ण परिचय.
माझं नाव विठ्ठल किशन मुक्कावा, राहणार उमरी, व्यापारी आहे. मी साडेतीन वाजता कथा सुरू झाली, पावणे चार वाजता मी गेलो. गेल्यानंतर बाहेर फवारण्याचं गेट हे आहे, त्या फवारण्याच्या अलीकड खुर्ची टाकून बसलो, मध्ये गेलो नाही. खुर्ची टाकून बसल्यानंतर नरेंद्र येर्रावरचा मुलगा आला.
आणि जरडाल
हो सांग, नरेंद्र येर्रावरचा मुलगा आला, बोलत उभा टाकला. अनिल सेठ आला, दरडा. अनिल सेठ ने काय म्हणले, बाबा यहाँ बैठे को आपको शोभा नहीं देता, अंदर जाके वीआईपी चेयर पे बैठो. नहीं महाराज सेठ यही अच्छा है बोले, ये बोला. तेवढ्यात नरेंद्र येर्रावरचा मुलगा प्रसाद येर्रावर काय म्हणला, उनको अगर आप अंदर ले जा रहे होंगे हम सब जनों बाहर चले जाते. हे गोष्टी चालू आहेत नरेंद्र येर्रावरचे, हा प्रसाद येर्रावरचे, अनिल दरडाचे, माझे. नरेंद्र येर्रावर आला, आला की माझा कुर्ता धरला, हात पिरगळला, मला मारला. उगच्या उगच मी एक शब्दही बोललो नाही. अनिल दरडाला विचारून घेऊ शकता.
त्याचं कारण काय होतं मारण्याचं?
काहीच नाही, कारण हे आम्ही आम्ही त्याच्यामध्ये कंप्लेंट केली ना धर्मदाय आयुक्ताकडे हिसाब ठेवा म्हणून.
त्याच्या अगोदर पण तर
आम्ही यांच्या संग मेंबर झालोत ना, बाबा महाराज संस्थांचे आम्ही मेंबर झालो, त्याचं खुसफुट आहे ते. आणि तिथं आता तो येरावार माझ्या संग तीन वर्ष झाला आहे. मी त्याच्या मार्फत एक भागवत कथा ठेवली होती बाबा महाराज मंदिरापुढे. कथा सक्सेस झाली, सगळं काय व्यवस्थितशीर झालं. त्यानं कुठं कुठे काय काय कमिशन खाते मला माहीत झालं. त्यानं कुठं कुठे काय काय कमिशन माहीत झालं. माहीत झाल्यानं आपण जर याला अरविंद महाराजासोबत घेतल्या आपलं कमिशन पुढते म्हणून मला आणि शंकर गुरुजीला बाजूला काढ. ॲक्युरेट शंभर टक्के प्रतिशत असा आहे.
कमिशन कशातून? देणगीतून कमिशन निर्माण होते का?
आता उदाहरण देतो सर, समजा मी दोन लाख रुपये पावती दिली, दोन लाख रुपये मी एक दिवसाला एक लाख एकावन्न हजार ठरवले.
देतो देतो.
एक लाख एकावन्न हजार कशाला लागतात मला याचं उत्तर द्या म्हणा त्यांना. असे दहा दिवसाचे पंधरा लाख, कवळे गुरुजी पाच लाख दिले म्हणे,
दिलं दिलं.
खतगावकर साहेब पाच लाख दिले म्हणे,
लिहून घ्या ते.
म्हणे आम्हाला माहित नाही याचा हिशोब कसा, आम्ही याचं काय समजाव, बरोबर आहे का मोगमपल्ले? नाही, हा माणूस मी त्याला पाच ते सात वर्षापासून बाबा महाराज देवस्थानाला दरवर्षी संजीवनी समाधीबद्दल युट्यूब करता पैसे देतो. विचार त्यांना,
जेव्हा या मंदिरासाठी दान देतो ते तुमच्या कमिटीला माहिती संपूर्ण नसते का?
हो कोणालाच माहित नाही ना, फक्त मॅन पॉवर महाराज यांचे भाऊ अरविंद महाराज.
तर आता जनतेत अशी चर्चा आहे की हे जे काल जे अकरा तारखेला जे भांडण झाले हे काहीतरी एकमेकामध्येच शंका असल्यास भांडण झालं असं म्हणून आहे का?
हम्म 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 मी म्हणलो की तुम्हाला शंका आहे म्हणून. आमच्या आम्ही तिथे राहिल्यानंतर त्याला हिशोब द्यावा लागते, त्याच्या हिशोबाने त्याला कमिशन भेटणार.
आपल्या जिथं बाबा महाराज संस्थान आहे, जिथं कोचिंग क्लास इथं आपण म्हणलंय, तर त्या कोचिंग क्लासला काय त्या व्यक्तीला जिथं कोणी जे काही ट्युशन घेत असतील त्यांना फीस वगैरे काही जमा होते?
हम्म ते त्यांना माहित.
फीस जमा होते त्या ठिकाणी तीन वर्षाचा ॲग्रीमेंट त्या सरांसोबत त्यांनी केलेला आहे.
अजून मी सांगतो, माय मी जेव्हा तीन वर्षाखाली भागवत सप्ताह केला तेव्हा मला माझा कार्यक्रम करण्याकरता घरी मी धर्मशाळा मी स्वतः माझ्या हाताने धुवून काढलो.
संस्थानाधिपती स्वयंघोषित संस्थानाधिपती जे आहे त्यांनी केलेला आहे.
हम्म.
मी माझ्या हातानं धुवून काढल्यानंतर मी मला दिलं नाही कार्यक्रमाला, का भागवत मी करलो तो.
तिथं कोचिंग क्लास कोण घेतात?
मला सरचं नाव माहित नाही, काय नाव आहे?
नाही.
संयम सर.
बरं, एक मला म्हणायचं आहे, तुम्ही धर्मशाळा म्हणायला लागल्यात आणि महाराज म्हणले वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, तर त्या मालमत्तेची हे झालं असेल ना, बटवारा झाला असेल ना?
एक गोष्ट सांगतो, हे दोघं भाऊ दोघं भाऊ दोघा भावामध्ये आम्ही हस्तक्षेप करणारे अधिकार नाही आम्हाला.
नाही, मग त्याची दोघांची वाटणी झाली असेल ना, असं
आहे काय?
नाही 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 कसं आहे,
ऐका नाही ना, ऐका, झाली न झाली त्यांना माहित. दोन हजार पंधराला त्यांच्या वाटणी पत्रावर पहिली सही माझी आहे,
नाही वाटणीपत्र नाही, संमतीपत्र
संमती पत्रावर पहिली सही माझी आहे.
नाही. आता विषय असा आहे, माननीय अरविंद महाराज यांच्याबद्दल आमचं काही हे नाही, मत नाही. फक्त त्यांनी चांगले लोक सोबत घेऊन व्यवहार करावा हेच आमची विनंती आहे.
विषय तसा नाही. चांगल्या आणि वंगळ्याचं म्हणताय ना, कमिटीमध्ये सर्वच लोक चांगलीच असतात, खराब म्हणताय ना. आणि आतापर्यंत जेवढी समजा आर्थिक जे हे झाले समजा, हा, तर त्याचं काय, म्हणजे शासन स्तरावर त्याची नोंद आहे काय, किंवा मग तुम्ही केला असेल तर का केली नाही?
उलाढाल ते त्यांना आता वैयक्तिक आता ते वैयक्तिक प्रश्न आहे सर, त्यांना तुम्ही जर विचारलं तर खूप चांगलं असं आहे ना.
वैयक्तिक त्यांना कसं म्हणू शकता तुम्ही बी त्याचे वारसदार ना.
हो ना. कृष्ण पंडितराव महाराज सद्गुरू सदानंद बाबा महाराज यांचा वंशज, पाचवा वंशज आहे. आणि ह्या निमित्तानं जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे त्याचा संदर्भ असा आहे की आम्ही तेरा पाच दोन हजार तेवीस रोजी ह्या मंदिराचे म्हणजे बाबा सद्गुरू सदानंद बाबा महाराज मंदिराचे नाव नोंदणी माननीय धर्मदाय आयुक्त नांदेड येथे आम्ही म्हणजे नोंदणी प्रस्तावित आहे, केलेली आहे. सध्या प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आता प्रकरण न्यायप्रविष्ट किंवा हे नोंदणी करण्याचं असं कारण आहे की दोन हजार पंधरामध्ये आमच्या संस्थांवर काही गावकरी लोकांनी म्हणजे मंदिरा जे आम्ही वारस आहोत त्या वारसाच्या बाहेरचे लोक म्हणजे वारस नसलेले लोक, ह्या लोकांनी काही महाराजांचा त्यांचा काही वाद असल्यामुळे कदाचित वाद असा की त्यांना प्रवेशबंद किंवा जातीवाचक शिवीगाळी करणे असे काही प्रकार ते सांगत होते. त्याप्रमाणे त्यांनी तशी नोंदणी केली होती, पण ती नोंदणी रद्द झाली कारण तिथे वारसच नव्हता. मग वारंवार ह्या लोकांनी विनंती करून करून मला नोंदणी करायला भाग पाडलं मंदिराची की तुम्ही मला गावकऱ्यांनीच की तुम्ही मला किंवा तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकता. मग महाराजां मी अरविंद महाराज माझे मोठे बंधू आहेत, त्यांना विनंती केली वारंवार आपण नोंदणी करू, तर त्यांच्याकडून म्हणावा तसा प्रतिसाद आलेला नव्हता. म्हणून आम्ही म्हणजे मी, माझी आई, माझी मिसेस, विठ्ठल सावकार, शंकर सावकार आणि लक्ष्मीकांत कोत्तावर आणि कैलास भाऊ गोरठेकर ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही मंदिरासाठी म्हणजे केवळ आमचा यात कसलाही आर्थिक उद्देश नाही, फक्त मंदिराचं किंवा गावकऱ्यांना न्याय मिळावा आणि मंदिरासाठी फंडिंग यावं बाहेरून आणि जे आर्थिक व्यवहार आहेत ते व्यवहार पारदर्शक व्हावे ह्या कारणामुळे आम्ही नाव नोंदणी तिथे प्रस्तावित केलेली आहे आपल्या तेरा पाच दोन हजार तेवीस रोजी. पण याचा त्यांना माननीय अरविंद महाराज यांचा विरोध आहे. ठीक आहे, त्यांना ज्यावेळेस समजेल की आम्ही हे त्यांच्यासाठीच केलेलं आहे, आमच्यासाठी केलेलं नाही. आणि मी असं नमूद करतो की तहयात अरविंद महाराज हेच त्या गादीवर असणार आहेत, त्यांना कुणीही काढू शकत नाही, तसा आमचा कधी विचारच नाही, हेतू शुद्ध आहे. दुसरं म्हणजे व्यवहार पारदर्शक व्हावा हे त्यामागचाही हेतू आहे. आणि तिसरं म्हणजे जर आपलं संस्थान कायद्याच्या चौकटीत आलं तर त्याचा लाभ अरविंद महाराजांना होईलच, प्रश्नच नाही. शिवाय सगळ्या गावकऱ्यांना सुद्धा तिथे लाभ घेता येईल. आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की जसं शिर्डी संस्थान आज नावारूपाला आहे, जसं शेगाव संस्थान आज नावारूपाला आहे, तसं आपलं बाबा महाराज संस्थान सुद्धा नावारूपाला यावं ही माझी आंतरिक इच्छा आहे. कारण बाबा महाराज हे साधेसुधे संत नाहीत. आज त्यांच्या मागे जे श्रद्धाळू भाविक जे येतात, लांबून लांबून येतात. मी तर लहान होतो, मला काही माहितीच नाही. लहान असे असेपासूनच मुक्कावार परिवाराची सेवा तिथे आहे. त्यात मार कुणीच ना करू शकत नाही, मीच काय. कारण तिथे जे सदानंद भवन आहे म्हणजे धर्मशाळा आता आपण म्हणतो की ह्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी आम्ही बांधलेली आहे. त्यात मला म्हणायचं की त्यात सगळ्यांचाच सहकार्य आहे, सगळ्यांचाच त्यात चांगली भावना होती. पण सध्या काय चालू आहे की तिथे ट्युशन वगैरे हे थोडासा प्रकार चालू आहे. म्हणजे ट्युशन घेणं वाईट नाही, पण ती जी इमारत आहे ती इमारत तुम्हाला धार्मिक कार्यासाठी बांधून दिलेली आहे गावकऱ्यांनी, तुमच्या मनमानीसाठी बांधून दिलेली नाही. तर याचा विचार माननीय तिथल्या गादीवर जे अरविंद महाराज आहेत त्यांनी तो करावा, आमची नम्र विनंती आहे. असं काय नाही, शेवटी गादीवरचे मालक ते आहेत, सगळे व्यवहार किंवा सगळे जे काय असतील निर्णय तेच घेतात, त्यात काही शंका नाही. पण त्यांनी आमची कळकळीची विनंती आहे त्यांना की हे सगळं जे चाललेलं आहे ते त्यांनी डोळसपणे बघावं आणि कुणाच्याही सांगण्यावरून किंवा कुणाच्याही काय म्हणतो आपण त्याला, का कोण कान भरले आपण असं म्हणतो, ते न हे कर ऐकता त्यांनी त्या देवस्थानचा जो आता चालू आहे प्रकार तो त्या पद्धतीनं खूप अजून वाढवू शकतो.
मला हे माहिती आहे की त्यांचं खूप मोठं योगदान आहे, त्यात त्यात कुणी दुमत नाही, आमचंही नाही, माझंही नाही, कोणाचंही नाही. त्यांना विरोध आम्ही करू शकत नाही, काय म्हणून विरोध करायचा त्यांना. पण काही गेल्या वर्षामध्ये असा प्रकार घडलेला आहे की तिथे थोडंसं वातावरण कलुषित झालेलं आहे, लोकांचे मन कलुषित झालेले आहेत. तर ते कलुषित मन जोडण्याचं काम माननीय अरविंद महाराज यांनी करावं ही नम्र विनंती आहे.
माझा एक प्रश्न
तर नेमकं अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी काय त्या ठिकाणी प्रकरण घडलं अशी माहिती मिळाली, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हां, अच्छा, हा हो. सर, माझ्या मी म्हणण्यापेक्षा सर्वात I witness तर मी तिथे नव्हतो. सर, प्रकरण झाल्यानंतर मी आलेला आहे. मी आणि माझी मिसेस गाडीवरून नंतर आलो आम्ही. मग त्याच्यापेक्षा माझ्यापेक्षा चांगलं जे तू सावकार आहेत ते सांगतील त्यांना.
शावकार, आपलं काय म्हणणं आहे?
माझा एक प्रश्न आहे. अं, आता आतापर्यंत तुम्ही पाचवी वर्ष का?
हा हा
हा, बाबा महाराजांचे. तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची नोंद वगैरे होती किंवा नाही धर्मदायकडे संस्थांची?
नाही सर, आम्ही वैयक्तिक आमची ही मालमत्ता आहे, तशी गरज आम्ही दाखवली नाही, आम्हीच दाखवली नाही, होती
नाही नाही नाही
बरं
गरज पण आम्ही दाखवलेली नव्हती. पण जो प्रकार गावकऱ्यांनी केला होता, सार्वजनिक विश्वस्त व्यवस्थेच्या नोंदणीचा अर्ज हा अर्ज आहे, गावकऱ्यांनी ते संस्थान ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला.
बरं बरं त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे.
हां
अं, दरवर्षी त्या ठिकाणी संजीवनी समाधी सोहळा मोठ्या साजरा होतो.
हां हां
त्या ठिकाणी अं, भाविक ब- बी खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि आर्थिक बी दान होते, म्हणजे आर्थिक दान मंदिराला
हो हो.
फंडिंग फंडिंग
फंडिंग फंडिंग म्हणता येते त्याला, आर्थिक दानच म्हणता येते. तर अं, त्याचा कुठलं लेखाजोखा किंवा तसं काही प्रकार शासकीय स्तरावर
हा, मी माझा मुद्दा हा आहे, म्हणजे नोंदणी ते व्हावं म्हणून नोंदणी केलेली आहे. सर्वात चांगलं उत्तर तेच देतील.
नाही आतापर्यंत म्हणतो मी, आता आता नाही.
हा हा नाही नाही मला वाटतं चांगलं उत्तर तेच देतील, कारण मी जे नोंदणी आता त्यामुळेच केलेली आहे, असे प्रकार परत होऊ नये म्हणून हे नोंदणीचा अर्ज मी माननीय धर्मदाय आयुक्तात केलेला आहे.
काहीच नाही. नाही त्यांना मी पत्रकार आहे हे ध्यान ठेवा असं वारंवार म्हणला, वारंवार धमकी दिला.
हा
दादागिरी पत्रकाराची देते.
हा, पत्रकार शिपाई माझ्याकडे, मी प्रसिद्धी प्रमुख आहे. नाही असं त्यांचं म्हणणं.
आमच्या समाजाचा प्रसिद्धी प्रमुख आहे असं तो म्हणतो. प्रसिद्धी प्रमुख नाही,
राहू न राहू पण आहे म्हणून दाखवतो.
समाज तो समाज कंटक आहे, समाजाला बोजा आहे त्याचा, समाजद्रोही आहे, हे शंभर टक्के खरं आहे.
पत्रकार पदाचा वापर करून तुम्हाला काही हे केलं का?
हा,
अशा माणसाला तात्काळ अटक करा.
काय म्हणत होते?
काय म्हणले काय म्हणले
नाहीतर आम्ही असोसिएशन तर्फे बंदच ठेवणार आहोत. नाही
कसं करणार मला? मी पत्रकार आहे, मी पत्रकार आहे.
याच्यात? हा
कसे गाड्या फिरतात, कोणाला बोलले, गोविंदाला बोलणार, दुकान आहे त्यांना म्हणले गाड्या फिरतात याचे, याचा सगळा रामेरावला गाड्या फिरतात याचे, याचा सगळा नंबर देतो त्यांचा, कसं फिरते बघतो.
रामेराव रामेराव
मी पत्रकार आहे.
दाखवतो यांची,
हम्म
पुढची भूमिका काय?
त्याला अरेस्ट करा.
त्याचं पत्रकार पद जावं, त्यानं भोगणा व्हावं, हे मोकळा व्हावा, बाकी काही इच्छा नाही.
नाही त्याला अरेस्ट बाबा, त्याला हा त्याला अरेस्ट व्हावं.
त्यानं मारला की नाही मला,
जे कायदेशीर जे गुन्हा केला
त्यानं मला मारला की नाही, विना त्याला विचारा तुम्ही जाऊन, विनाकारण मारला की नाही तेव्हा मला त्याच्या काळ्याला गुरु राहतात त्याचे, त्या गुरु घरी जाऊन त्याला
नाही, अं, प्रकाश महाराज, पुण्यनगरीचं त्याचा जर पत्रकार जर तुम्हाला जर काढायचा असेल तर तुम्ही त्या संस्थेचे वारसदार वारसदार आहात. हे सगळं घ- झालेली घटना, त्यांचं पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड मागं तुम्ही दिलेले कात्रल, या सगळ्याचं कॉम्पिटिशन करून एक पत्र लिहा आणि दैनिक अं, तुमचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी अं, पुण्यनगरीचा त्याला तुम्ही द्या बा, हे यायला काढून टाका म्हणून.
हो हम्म हम्म
तुम्ही पत्र दिल्यानंतर ते काढतील नाही. आमचा तिथं नाही नाही येईनच
निघी यांनी
हे दोघांना जायचं,
महाराज, दोघाही जागे तुम्ही, कारण
कमिटी तुमची.
दोघांना.
का या सगळ्याचा आम्हाला असा गैर फायदा घ्यायला आम्हाला ह्या प- पत्रकाराच्या माध्यमातून मला त्रास द्यायला तर तुम्ही करू शकता.
बरं, या संदर्भामध्ये सावकार त्यांच्यावर कारवाई तर तुम्ही केलात, पण आता जर समजा त्यांना जर अटक जर नाही झाली
हो दे ते
हम्म
तर पुढे तुम्ही काय करणार? व्यापार बंद करणार? व्यापारपेठ?
अटक झायला तर व्यापार काही बंद करणार, अटक होईना गेली तर मार्केट बंद करता उद्या.
हम्म.
हा बरं ठीक आहे, ओके.
हा हा
आम्ही हा
मग तेच तेच भूमिका सांगा.
हे हे भूमिका सांगा.
अटक झाली आमची काही नि आणि अजून त्याच्यामध्ये त्या रामायण जवळ त्याची फॅमिली येऊ नये, मी पी एला सांगितलो, एस पीला, डीवायएसपीला, सगळ्याला सांगितलो.
हम्म.
नाही, ते कार्यक्रम
नाही ते कार्यक्रम चालू राहू दे,
त्या कार्य
सार्वजनिक आहे का स्वतःचा आहे?
कार्यक्रम
कार्यक्रम राहू द्या,
नाही कार्यक्रम सम देवस्थानचा आहे, बाबा महाराज संस्थांचा आहे, त्याचे
कार्यक्रम चालू राहू द्या. हा काय कार्यक्रम चालू,
त्याचा नाही कार्यक्रम.
मालक अरविंद महाराज आहेत, कोणालाही अधिकार नाही.
हा हा कार्यक्रम चालू.
आम्हाला कार्यक्रमाबद्दल नो टेन्शन, आम्हाला खुशीने करू द्या त्यांना, हा तिथे ते राहू नये.
ओके.
सर्व पत्रकारांना मी रुपेश कुमार गजानन श्रीरामवार, एक सामाजिक कार्यकर्ता ह्या उमरी तालुक्यात आहे. माझे वडील भारतीय जनता पक्षाचे उमरी येथील कार्यकर्ते आहेत आणि माजी नगरसेवक आहेत. उमरी येथे सध्या चालू असलेल्या सद्गुरू सदानंद बाबा महाराज संजीवन समाधी उत्सव या ठिकाणी उमरीमध्ये चालू आहे. या उमरीमध्ये समाधी उत्सव हा गावचा उत्सव आहे. या ठिकाणी ह्या उत्सवाचे जे मठाधिपती आहेत अरविंद पंडितराव महाराज यांनी मी गेल्या अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंदिरामध्ये गेले असता विनाकारण माझं कुठलं कारण नसताना त्यांनी मला जातीविचक शिवीगाळ केली आणि मंदिरात येण्यापासून मला रोखलंय. या ठिकाणी मलाच नव्हे तर मंदिरातल्या आजूबाजूच्या सर्व लोकांना त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही.
भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेले आमचे मूलभूत अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक स्वातंत्र्य यावर गदा आणतायत. या संदर्भात महाराजांना मी विचारले असता, महाराज तुम्ही या ठिकाणी आम्हाला का येऊ देत नाहीत? महाराज म्हणतायत ते माझी वैयक्तिक प्रॉपर्टी आहे. महाराजांना मी समजून सांगितलं, महाराज तुम्ही गादीवरचे आहात, हे करणं अत्यंत चुकीचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही मंदिरात ज्या दिवशी तुम्ही स्वतः पूजा करता घरातल्या देवाची, तो देव तुमचा, आणि ज्या देवाची पूजा बाहेरचे लोक येऊन तुमच्या घरात करतात त्या संदर्भात तुम्ही मिळकती घेता, ते म्हणजे सार्वजनिक झाले. त्यामुळे ही सर्व मालमत्ता ही सार्वजनिक आहे, गाववाल्यांची आहे. गाववाल्याच्या कष्टाच्या पैशातून या ठिकाणी भवन बांधण्यात आले. त्या ठिकाणी महाराजांचा आरोप असा आहे की त्यांचे छोटे बंधू म्हणजेच प्रकाश पंडितराव महाराज हे त्यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करता आहेत आणि त्या ठिकाणी मंदिराचं त्यांना वाटणी पाहिजे हा त्यांचा मूळ उद्देश आहे असं त्यांनी सांगितलंय. तर मी त्यांना त्यावेळेसच खुलासा केलाय, कारण की महाराज मी मानवाधिकारचा कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला पोलीस स्टेशनला व्यापार पीठामध्ये कुठेही जावं लागतं. मला जेही ओळखीचा व्यक्ती मिळेल त्या व्यक्तीला मला बोलावं लागतं, नमस्कार करावं लागतं. त्या दिवशी नांदेड येथे सार्वजनिक धर्मदाय आयुक्त कार्यालय नांदेड या ठिकाणी प्रकाश पंडितराव महाराज हे मला भेटले, मी त्यांना नमस्कार केला. त्या ठिकाणी जाणून बुजून तिथलच्या एका वकिलांनी माझी फोटो, माझा व्हिडिओ काढून त्याचा अपप्रचार केला आणि ते महाराजांपर्यंत पोहोचला. महाराजांचं म्हणणं आहे की ह्या प्रकरणात माझा हस्तक्षेप आहे, या प्रकरणात माझा हस्तक्षेप नाही. दिनांक इसवी सन दोन हजार पंधरा मध्ये ज्यावेळेस सद्गुरू सदानंद बाबा महाराज भवन या ठिकाणी उमरीच्या सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी मंदिरात प्रवेश मिळत नाही, त्यामुळे त्यांनी सार्वजनिक धर्मदाय आयुक्त नांदेड येथे रितसर अर्ज दिला, पण ते त्या ठिकाणी वारस नसल्यामुळे तो अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. पुढील त्यांचे वंशज आणि त्यांचे भाऊ बाबा महाराज संस्थान येथील बाबा महाराजांचे पाचवे वंशज पंडितराव प्रकाश पंडितराव महाराज हे पाचवे वंशज आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या भावाला सांगितलं, दादा हे जे तुम्ही करताय, तुम्ही गादीवर आहात, हे तुमचं चुकीचं आहे. समाजातील प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माच्या लोकांना तुम्ही मंदिर खुले करा, प्रत्येकांना मंदिरात येऊ द्या. पण त्यांनी कुठल्या प्रकारचं न ऐकता शरीराखालील अश्लील शिवीगाळ त्यांनी समाजामध्ये केलेली आहे. आणि अरविंद महाराज यांनी नंतर रजिस्ट्रेशनसाठी सांगितलंय, समाजातील उमरीतल्या प्रतिष्ठित नागरिकांनी आपले आधार कार्ड, फोटो आम्ही अरविंद महाराजांनाही दिलेत, प्रकाश महाराजांनाही दिलेत. अरविंद महाराजांनी हे सगळं दाबून ठेवलंय, प्रकाश महाराजांनी त्याचं रजिस्ट्रेशन केलंय. ह्याच्यात दुमत कुठलंच नाहीये. आणि हे केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तू आमच्या विरोधात आहेस असं विनाकारण चुकीचा आळ घेऊन प्रकाश महाराजांच्या समितीत जेवढे लोक आहेत तेवढ्या लोकांवर अश्लील शिवीगाळ मागे दोनदा झाली. उमरी येथील प्रतिष्ठित व्यापारी विठ्ठल किशनराव मुक्कावार यांना सुद्धा मागे दोन ते तीन वेळेस स्वतः अरविंद महाराज यांनी अश्लील शिवीगाळ केली. त्यांच्या नातवासमोर, त्यांच्या नातीसमोर बोललं. त्यांनी गुरुघर आहे म्हणून आम्ही शांत बसलो, त्यांनी कुठल्या प्रकारची त्यांच्यावर कार्यवाही केली नाही. माझे वडील गजानन तानाजीराव श्रीरामवार उमरी येथील भाजपाचे नगरसेवक आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे. माझ्या वडिलांचा कुठलाच प्रकार हस्तक्षेप नसताना माझ्या घराच्या शेजारी राहिलेले दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार नरेंद्र जगन्नाथराव येरावार आणि त्यांचे चिरंजीव माझे वडील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेले आणि ज्या ठिकाणी रामकथा सार्वजनिक आहे त्या ठिकाणी पेंडॉल बघायला गेले. पेंडॉलचे मालक अनिल वडजे हे त्या ठिकाणी वडिलांना नमस्कार केला, वडिलांनी त्याला नमस्कार नमस्कार उत्तर दिलं. त्या ठिकाणी नरेंद्र येरावार आणि त्यांचा मुलगा, भडव्या तू इथं कस काय आलास, तुझी गांड भरली काय, तू इथून जाय, इथचा मालक आम्हीच आहेत, हे कार्यक्रम आम्ही करतो, इथं जर तू पाय ठेवलास तर तुला आम्ही मारतो असं म्हणलं. त्या ठिकाणी वडिलांनी स्वयं संयम दाखवला आणि त्या ठिकाणी महाराज आहेत, गुरुघर आहे, कार्यक्रमात विघ्न येऊ नये म्हणून आम्ही एकही शब्द न बोलता तिथून निघून गेलो. तिथून निघून गेल्याच्या नंतर त्यांनी परस्पर उमरी पोलीस स्टेशन येथे त्यांनी पी I ला फोन केला आणि चुकीचा मेसेज दिला की गजानन श्रीरामवार इथे येऊन धिंगाणा करतायत. गजानन श्रीरामवारनी कुठल्या प्रकारचा धिंगाणा केलेला नाही, याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर सांगतोय, या ठिकाणी खुलासा करतोय. गजानन श्रीरामवार फक्त मंदिरात दर्शनासाठी गेलेत. त्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांना अश्लील शिवीगाळ केली. माझ्या खानदानासहित माझ्या आजीच्या नावे, सगळ्या महिलांच्या नावे अश्लील शिवीगाळ केली आणि त्यांनी सांगितलं की मी माझ्या पत्रकारितेची ताकद काय आहे ती मी तुम्हाला दाखवतो. जर न्यायव्यवस्थेमध्ये भारतीय राज्यघटनेप्रमाणे जर न्यायव्यवस्थेचा चौथा स्तंभ म्हणून जर आम्ही पत्रकारितेकडे बघत असलो, अशा प्रकारचे लोक जर पत्रिका पत्रकारिता जर करत असतील, हे समाजामध्ये लांछनास्पद आहे. यामध्ये एका पत्रकारामुळे सगळ्या पत्रकारांचे नाव खराब होत आहेत, पत्रकारितेला कलंक लागत आहे. अशा ह्या समाजकंटकाला वेळीच आळा घातला पाहिजे. काल ज्या झालेली जी घटना आहे त्याचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. उमरी येथील संत सद्गुरू श्री सदानंद बाबा महाराज यांनी यांच्या हयातीमध्ये ज्यावेळेस उमरी येथील एक दाम्पत्य आहे त्यांना आपण कोत्तावार, लक्ष्मीकांत कोत्तावार, वयाच्या साठव्या वर्षी महाराजांची कृपा झाली आणि त्यांनी त्यांच्या इथं मूलबाळ नसल्यामुळे त्यांच्या कृपा प्रसादाने त्या दाम्पत्यास मुलगा अपत्य झालं.
वयाच्या साठव्या वर्षी लेकरूबाळ होऊ लागलं नव्हतं, नाही महाराजांना आशीर्वाद दिला.
आणि त्यावेळेस त्यावेळेस महाराजांनी त्या ठिकाणी एक गणपती बनवून तिथं एक बसवलेला आहे. तो गणपती ह्या मठाधिपती जे स्वयंघोषित मठाधिपती आहेत त्यांना कुठल्या धार्मिक पीठावरून केले हे मला माहीत नाही, पण ते स्वयंघोषित मठाधिपती आहेत. त्यांनी त्या कुटुंबाला विनाकारण वारंवार शिवीगाळ करतायत. त्यांच्या सुनाला काल सुद्धा फोन गेलाय, तो गणपती मला परत दे अशी त्यांची वारंवार धमकी येते.
नेमकं काय शब्द त्यांनी वापरले?
अरविंद महाराजांनी तुझ्या मा ह्या अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी केलेत, मी ते उच्चारू शकत नाही. ते माझे गुरु आहेत, माझ्या वडिलांचे गुरु आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या शब्दात बोलू नये. आज ती वेळ आली, ती वेळ त्यांनी स्वतःहून ओढावून घेतली आणि त्यामुळे हे झाले.
असे शिव्या मला तीन वेळ,
असले शिव्या असले शिव्या मलाच नव्हे, विठ्ठल जी मुक्कावार यांनाच नव्हे, तर त्या ठिकाणच्या मंदिराच्या आजूबाजूचे जे काही सर्व लोक राहतात त्या लोकाला सगळ्यांना तेल्याच्या, कोळ्याच्या, माळाच्या, महाराच्या, मांगाच्या ह्या शब्दात, तीव्र शब्दात तो व्यक्ती बोलतो.
मी एक शब्द बोललो नाही. माझा नातू होता, माझी ना मी दर्शनाला गेला.
आज मी जाहीररित्या सगळ्यांसमोर सांगत आहे. आणि मला दोन ते तीन वेळेस त्यांनी धमकी देण्याचा प्रयत्न केलाय, माझ्यावर पाळत ठेवली, तरीही मी गुरुघर आहे म्हणून मी शांत बसलो. आता ह्यापुढे मी शांत बसणार नाही. कालचा जो प्रकार झाला त्या संदर्भात मी पोलीस स्टेशन उमरी येथे जाऊन माननीय पोलीस निरीक्षक यांना रितसर अर्ज दिलाय. त्यांनी त्यांना काय कारवाई केली ती मला अद्याप माहीत नाही. आज कळाले त्यांनी पावबंद केलाय. आणि त्याच्यानंतर उमरी येथील प्रतिष्ठित व्यापारी व्यापारी यांच्यावर जे हल्ला झाला हे अत्यंत चुकीचा आणि भ्याड हल्ला आहे, याचा जाहीर निषेध.